नंदिनी पुन्हा मला एकट्याला सोडून गेली, मला एकट्याला सोडून दूर निघून गेली. नंदिनी मला एकट्याला सोडून दूर निघून गेली. नंदिनी का मला सोडून गेली? मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. मला सोडून जाऊ नकोस ना. ये ना माझ्याकडे, ये ना नंदिनी. मी नाही जगू शकत का तुझ्याशिवाय, नाही जगू शकत. तुला जर मला सोडून जायचं होतं तर का आलीस माझ्या आयुष्यात, का आलीस? मी तुला एकटीला नाही जाऊ देणार, मी सुद्धा येईन तुझ्यासोबत. हे नंदिनी थांब थांब, मी येतो, थांब मी येतोय. नंदिनी
अरे कुठे निघालास तू? चल चल माझ्याबरोबर चल.
काका मला जाऊ दे, नंदिनी मला सोडून जाते.
अरे इथे कुणी नाही आहे, चल चल.
नाही काका मला जाऊ दे काका. ए काका मला जाऊ दे ना.
तुला सांगतोय, तुझ्या लक्षात कसं येत नाही?
ए काका नंदिनी, ए नंदिनी थांब.
अरे तिथे कुणी नाही आहे. अरे कुठे कुणी म्हणून?
ए काका मला जाऊ दे ना.
हे बघ, तू दिवसा ढवळ्या स्वप्न बघतोयस.
हे स्वप्न होत,
मग नाही तर काय रे,
हे स्वप्न होत, हे स्वप्न, हे स्वप्न नव्हतं काय? तू खोटं बोलतोयस. ती आली होती इथं, इथं उभी होती, इथून इथून मला घेऊन आली होती. ती बघ ती जाते. ए नंदिनी,
तुला सांगितलं ना मी. अरे तिथे कुणी नाही आहे, हा तुझा भ्रम आहे.
जाऊ दे ना मला, नंदिनी वाट बघते. ए जाऊ नको, मी येतो.
अरे तुला कसं समजावून सांगू? एकदा देवाघरी गेलेली माणसं ही कधी परत येत नसतात.
नंदिनी देवाघरी गेलेली नाही आहे काय? तू खोटं बोलतोयस, तू खोटं बोलतोयस माझ्यासोबत. नंदिनी तर देवाघरी गेलेली आहे म्हणतो. मी जीव घेईन तुझा.
हो, घे घे माझा जीव घे, नाहीतरी हे माझं जीवन फक्त तुझ्याच कमी खर्च होत चाललेलं आहे. घे जीव घे माझा.
तू बाजूला हो ना, जाऊ दे ना मला. ती माझी नंदिनी मला सोडून जाते. हे जाऊ नकोस, मी येतो, मी येतो.
तू माझं नाही ऐकणार आहेस.
मी नाही ऐकणार, तू जाऊ, बाजूला हो ना, जाऊ दे ना मला.
खरंच तू माझं नाही ऐकणार आहेस.
होय, मारलंय मी तुला, मारलंय मी तुला. या घरचा जरी मी नोकर असेल ना तरी तुझ्यावरती माझा तेवढा अधिकार आहे.
मला नाही ऐकायचंय कुणाच्याच, मला नाही राहायचंय या घरामध्ये. हे तू सुद्धा मला मारलंस ना, हे मी जाईन माझ्या नंदिनीकडे, मी नाही ऐकणार कुणाच्याच. हे बाजूला जाऊ दे मला, जाऊ दे मला.
तू नाही ऐकलं माझं. हे बघ, तू जर माझं ऐकलं नाही तर तुझ्या पुढे पेटती आग आणेल.
आग नाही हो. मला भीती वाटते आगीची. आग नाही.
आग नको, आग नको ना, मग चल आतमध्ये. अरे देवा, हे काय घडलं रे माझ्या हातून? अगदी कोवळ्या वयात मायेच्या ममतेला पारखा झालेल्या ह्या बाळाला मी माझ्या या हाताने वाढवलं रे, आणि आज याच हाताने मला त्याच्या गालावरती मारावं लागलं का रे परमेश्वरा? अरे पण मी तरी काय करू रे, मी तरी काय करू? कुठपर्यंत ह्याला समजावून सांगू की तुझी पत्नी अंगावरची हळद सुकण्याआधीच आगीच्या ज्वालेमध्ये जळून खाक झाली म्हणून. देवा, मी याचं वेळेपण दूर करण्यासाठी माझ्या प्रयत्नाची पराकाष्ठा करतोय, परंतु मला कळून चुकलाय देवा, मला कळून चुकलाय की जे प्रेम, जी माया, जी ममता एक पत्नी देऊ शकते ना, ते दुसरं कुणीही देऊ शकत नाही. मग सांग परमेश्वरा, सांग, कोण येईल या वेळेच्या आयुष्यामध्ये याचा वेळेपण दूर करायला? कोण करेल रे ह्याची सेवा आणि कोण बनेल रे ह्याची सौभाग्यवती? सांग परमेश्वरा, सांग, कोण बनेल ह्याची सौभाग्यवती? कोण?
काय चाललं? आणि हो, आतापर्यंत कसला गोंधळ सुरू होता घरामध्ये?
मालकीनबाई, खरं सांगायचं म्हणजे दिवसेंदिवस आपल्या आनंद साहेबांचा वेडेपणा हा वाढतच चाललेला आहे. माझी विनंती आहे तुम्हाला, काहीतरी उपाय करा.
उपाय? त्यावर एकच उपाय आहे, ते म्हणजे त्याला त्यांचं पागलखान्यात टाकायचं. म्हणजे तोही तिथं सुखानं जगेल आणि आम्हाला इथं सुखानं जग.
नाही मालकीनबाई, अहो तो ना दुरुस्त व्हायला जन्माचाच वेळा नाहीये, आणि आजपर्यंत तुम्ही त्याच्यावरती वहिनी म्हणून नाही तर मायेच्या ममतेने त्याला प्रेम दिलं, माया दिली, आणि आज तोच जीव लुळा पांगळा झाला म्हणून त्याला आपल्या ममतेपासून असं वंचित करता का?
खरं आहे तुझं, अगदी खरं बोललास तू. पण कुठपर्यंत, अरे कुठपर्यंत मी त्याला माया देत बसू?
तसंही बोलून चालून मी फक्त नात्याने त्याची वहिनी आहे, बायको नाही माझ्या घरात बसायला.
तरी पण मालकीनबाई, मला असं वाटतंय की एखादी प्रेमळ, एखादी सोजवळ मुलगी जर त्यांच्या आयुष्यामध्ये आली ना तर ते नक्की सुधारल्याशिवाय राहणार नाहीत बघा.
अरे किती छान सल्ला दिलास. एखादी सुंदर आणि सोजवळ मुलगी या त्या वेळेच्या आयुष्यात, खूप छान सल्ला आहे. म्हणजे त्या मुलीचा अख्खा आयुष्य बरबाद झाला तर हा समाज तुझ्यावर आता आमच्या त्याचं काय बोला, त्याचं काय?
तरी पण मालकीन
बस, यापुढे एक शब्द बोलायचा नाही. आणि तू विसरतोयस, तू या घरचा एक मामूली नौकरास नौकर, तेव्हा स्वतःची पायरी सांभाळून बोलत जा. राहील का लक्षात? सगळं आतमध्ये कामं कर. ए, एक मिनिट, ती आतमधली कामं नंतर होतील. आधी हे बघ, मंथली कधी फिरायला जाऊ शकते, गाडी स्वच्छ करून घे. अरे जा, बघतोस काय, गाडी स्वच्छ कर. मला मोठा शहाणपणा सांगायला.
ताई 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 ताई, माझी लाडकी ताई.
अगं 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 अगं, अरे हो हो, पण मंथली एवढी तयार होऊन निघालीस कुठे तू? हा
निघालीस कुठे? अगं मी शॉपिंगला चालली आज ना, मला खूप सारी शॉपिंग करायची आहे. आणि हो ताई, माझ्याकडून आज चूक झाली ग, तुला न विचारता मी तुझ्या कपाटातून थोडे पैसे घेतले. सॉरी ताई, सॉरी.
सॉरी काय सॉरी?
ताई.
अगं पैसेच घेतलेस ना? ए वेडाबाई, हे बघ, तुला हवे तेवढे पैसे घेऊन जा आणि मस्त शॉपिंग कर. तुझी ही ताई तुझ्यावर कधी रागवणार नाही.
कधीच नाही ना, कधीच. माझी लाड. बरं, मला खूप उशीर होत आहे, माझ्या मैत्रिणी वाट बघत आहेत. बाय.
हो हो, आणि लवकर यायचं.
नाही नाही नाही, गाडी तयार आहे ना माझी?
हो हो, गाडी तयार.
बरं, Bye bye.
याच माझ्या लाडक्या बहिणीसाठी मी त्या वेड्यावर जीव लावला होता, माया केली होती त्याच्यावर. वाटलं होतं की मी म्हणेन तसं वागेन तो, मी म्हणेन तर माझ्या बहिणीशी लग्नही करेल. पण नाही, ऐन मोक्याच्या क्षणी त्याने माझ्या बहिणीला नाकारलं. आणि लग्न कुणाशी केलं तर त्या सटवीशी. म्हणतो कसं की माझं प्रेम आहे तिच्यावर. अरे हाय, त्याचं प्रेम गेलं उडत, ती सटवी गेली स्मशानात आणि हा झाला पूर्णपणे प्रेम वेडा. आता बस म्हणा.
बोंबलत. पण कामिना, तो वेडा झालाय ना, तो एकदाचा बरा झाला. कारण की माझ्या मार्गातला जो काटा आहे ना, या घरातून आपापच या घरच्या बाहेर निघणार आहे. कारण की जोपर्यंत जोपर्यंत ही संपूर्ण इस्टेट माझ्या एकट्या नवऱ्याच्या नावे होत नाही ना, तोपर्यंत मी या घरातल्या कुणाला स्वस्थ बसू देणार नाही आणि मीही स्वतः स्वस्थ बसणार नाही.
काय चाललंय काय, चाललंय काय? संपत्तीसाठी स्वतःच्या घरात असा कूटनीतीचा डाव खेळताना तुला काय लक्षण माहिती नाही का?
तुम्ही
अमित, तुझा नवरा बबन प्रतापराव मोहिते.
अहो, त्याचं काय ना, मी मामाजी आणि भाऊजीविषयी काहीच बोलले नाही हो.
काय बोललं नाहीस ना? मग यानंतर हे असं कधी उघडपणे बोलायचंही नाही, कारण भिंतीला एक कान असतात म्हणे.
म्हणजे मी नाही समजले.
पण मी समजलोय ना, कारण बायको ही कधीही नवऱ्याच्या हिताचाच विचार करते, त्याच्या वाईटाचा कधी विचारही करणार नाही. अगं मग तुझ्या मनात आहे ना, I mean माझ्या मनात आहे म्हणजे अगदी खरं.
अहो, मी किती घाबरले होते. नाही म्हणजे मला असं वाटलं की मी मारलेला दगड कदाचित तुमच्या काळजाला लागला.
तो मारलेला दगड नक्कीच माझ्या काळजाला लागला असता, पण केव्हा? हा बबनराव मोहिते त्या प्रतापराव मोहितेचा सख्खा मुलगा असता तेव्हा. तर तुला तर माहिती आहे कामिना की मी एका अनाथ आश्रमातून दत्तक घेतलेला एक सावत्र मुलगा आहे. आणि या सावत्रपणा माझ्या वाट्याला आला ना, तो मला दत्तक घेतल्यानंतर तब्बल 5 वर्षाने त्या प्रतापराव मोहितेच्या पोटी जन्माला आलेल्या त्या आनंदमुळं या घरात त्या आनंदचा जन्म झाला आणि माझ्या डोक्यात सावत्रपणाची कीड निर्माण झाली. कारण मला माहिती आहे की एक ना एक दिवस सखा तो सखाच होणार आणि मला एखाद्या उष्ट्या पात्रावळी सारखा असं रस्त्यावर फेकून देणार. मला उष्ट्या अन्नावर जगायचं नाहीये. मला संपूर्ण प्रॉपर्टी मला माझ्या एकट्याच्या नावे हवी आहे. आणि कामिना, आता तर आनंद वेडा झालाय तो वेडा. आता ही संधी कशी अगदी माझ्या मुठीत चालून आली आहे. आता या संधीचं सोनं कसं करायचं ना, बस एवढंच तर बाकी राहिलंय ग.
अहो, मी काय म्हणते, तो पूर्णपणे वेडा झालाय ना, तर आपण त्याला चांगलं पागलखान्यात टाकायचं ना.
अगं त्याला पागलखान्यामध्ये टाकणं हे इतकं सोपं आणि सरळ नाहीये आणि हे सगळं प्रतापराव मोहिते कधी मान्यही करणार नाही.
अहो, तुम्हाला माहिती आहे ना की तो पूर्णपणे वेडा झालाय म्हणून.
कामिना तुझ्या केवळ उतावळी झाले या संपत्तीसाठी आणि हाच उतावळेपणा दाखवून प्रतापराव मोहितेचा जो माझ्यावर विश्वास आहे ना, तो विश्वास जर उठवला कामिना, तर हातात फक्त भिकेचा कटोरा येईल.
भिकेचे कटोरे आपल्या हातात?
मग
हो, म्हणजे आपल्याला भीक मागावं लागेल? नाही नाही, मी नाही मागणार भीक, मला मागायचं नाही भीक. सॉरी बाबा, माझं चुकलं. यानंतर तुम्ही म्हणाला तसंच वागेन मी. तसं या घरात माझं कोण ऐकतंय?
अच्छा, म्हणजे आमची राणी आमच्यावर नाराज झाली वाटतं. पण आमच्या या राणीचा हा नाराजपणा कसं दूर करायचं हे मला चांगलं माहिती आहे.
ते कसं?
आता कसं म्हणून काय विचारतेस? आता तू तुझ्या गळ्यात जो नेकलेस घातली असणार त्यापेक्षा कितीतरी सुंदर नेकलेस मी केवळ तुझ्यासाठी कपाटात आणून ठेवलाय.
खरंच दाखवा.
अगदी खरं. आलोच घेऊन.
ओ my God, देवा, किती घाबरले होते मी. वाटलं मला की आता कामिना तुझं काही खरं नाही, पण देवा खरं सांगायचं म्हणजे माझा नवरा माझ्या सोबत आहे. कामिना, आता तुला या घरामध्ये वाटेल ते डाव खेळता येईल आणि प्रत्येक डाव मी खेळणार आहे, प्रत्येक डाव. कारण की हीच संपूर्ण इस्टेट मला फक्त माझ्या नवऱ्याच्या.